आमचं राजकारणाशी देणं घेणं नाही. तुम्ही नाही दिलं आम्ही सुद्धा खुर्ची तुम्हाला देणार नाही. आमच्यासाठी आरक्षण महत्वाचं आहे आणि तुमच्यासाठी खुर्ची महत्वाची. तुम्ही आम्हाला आरक्षण मिळू देत नाहीत, आम्ही तुम्हाला खुर्ची मिळू देणार नाही. हे चॅलेंज आहे. एकशे तेरा जागा सरकारच्या मराठी राज्यात येऊ देणार नाही, आरक्षण दिलं नाही तर. आता तुम्हाला काय होणार आहे जाता जाता तेवढं एक पाच मिनिटात सांगतो. तुमच्यावरती प्रचंड दबाव आणला जाणार, भिवू नका. तुमच्यावर खोट्या केसेस होतील, भिवू नका. तुम्हाला त्रास दिला जाणार आहे, तुम्हाला काठीनं आणतील, तुम्हाला धमक्या देतील. जो जो आमदार आणि त्याचे कार्यकर्ते तुम्हाला काठीनं आणतील त्याचा दोन हजार चोवीस ला मतदानाच्या रूपात हिशोब होणार म्हणजे होणार. सगळे घरी तुमच्यावर जर दबाव आला, तुम्हाला हाणायला लागले, तुम्हाला मारायला लागले, आमच्या सोबत थांब म्हणले, थांबा नाविलाजी. पण मतदानाला जाताना ते पार्ले बिस्किटचं पुडा लावलेला असतो आडा मतदानाच तिथं खोक इकडून ते तिकडून तिथं गेल्यावर का मेळ लागतो काय? असे कचाकच बटणं दाबीत आत गेल्यावर त्याच्या विरोधात जसं एक जणाला मागं झालतं, एक जणाला मराठ्याने असं केलं, सगळे मराठ्यांचे नेते त्याच्याच व्यासपीठावर पुरे जिल्हा परिषद पंचायत समितीपासून खासदार आमदार मंत्री सगळे तिकडं, आपले पोट्टे पोट्टेच एकीकडे होते. गरीब गरीब आपलं काय कोण नाही वाली, आपण आपलेच एकमेकाचे वाली, खरं आहे का नाही? आपण एकमेकाचे वाली, काय गरज नाही कोणाची. आपली ताकद त्यांनी ओळखली. मतदानाच्या दिवशी सगळे व्यासपीठावर मराठ्याचे आणि पडलं ते ते पडलं आठ दहा दिवसांनी पुन्हा बसलो आणि ते म्हणायला लागलं, ऐ तो कम नाही मतदान केलं मला. ते म्हणला मी केलं राव, त्यांना नसन केलं. तेव्हा लगेच म्हणला, ओ तसं नाही हो, मी केलं तर त्यांनी केलं नसेल. नुसती ढकला ढकली सुरू झाली. ती म्हणला मी पडत आता नको ढकलू. याला म्हणतात मराठ्याचा गनिमी कावा. लय आमदारांनी मंत्र्यांनी त्रास दिला ना, मतदानाला गेलं की खपा खप बटणं दाबा, तिथं गेल्यावर काय मेळ लागत नाही तुम्हाला कोणाला करता येते. इतका दणका उठा ना की कमीत कमी तिकीट नाव काढलं की ते म्हणला पाहिजे गोळी आणि इकडे. प्रत्येक पडाला गोळ्या सुरू झाल्या पाहिजे, इतकं ताकदीनं राहायचं. आणि मराठ्यांनी दुसरं एक काम करायचं, कोणाच्या सभेला राजकीय पक्षाच्या आणि प्रचाराला मराठ्यांनी जायचं नाही.
अजिबात जायचा नाही. बस आपला कोणी नाही. जो आपल्या मुलाचा आपल्या समाजाचा तोच आपला. आता लढायचंही का पाडायचं ते ठरायचं आहे, ते ठरल्यावर बघू. जर मराठे म्हणले उभा करायचं तर बघू, पाडायचं म्हणले तर बघू, दोन्हीपैकी एक. दोन्ही सोपंच आहे आपल्याला. एकदा पाडो म्हणलं मी, मी नुसता पाडा म्हणलो, तिकडून मुसलमान म्हणले पाडो, आणि नुसती पाडो पाडो सुरू झाली. जर आता काय ठरतंय मला माहित नाही. जर उभा करायचं ठरलं तर माझा मराठा हरून देऊ नका. तुम्हाला जाहीर सांगतो, माझा मराठा हरू देऊ नका. जर उभा करायचं ठरलं तर माझा मराठा हरता कामा नये. वेळेप्रसंगी वेळ आली एका रात्रीत गुपचूप एक व्हा, पण पुढचा आला नाही पाहिजे, जात हरली नाही पाहिजे. आणि पाडायचं जर ठरलं तर पाडायचं तर लय सोपं आहे. मग मग त्या काना ते विचारायचंच काम नाही मग. आणि या बारे मी नाव घेणार आहे आता. जो जो आमदार मंत्री मराठ्याच्या विरोधात गेला त्याचं नाव घेऊन पाडायचं, पर्यायच नाही. हे देत नाहीत ना. आणि आजची तुमची गर्दी बघून इकडं बघितलं तर तितकेच लोक आहेत, इकडं बघा तितकेच आहेत. तुम्ही सभा घेतली का घोंगडी बैठक असती कसली? मला लोक तिकडे गेल्यावर म्हणते ते घोंगडी बैठक होती का घोंगडा होती, म्हणलं मला नाही माहित. आता मराठ्याला कार्यालय पुरत नाहीत, मैदान पुरत नाहीत, त्याला मी काय करू? आणि मग यांचं दुखतं पोट, कारण तुम्ही गरीब मी गरीब, आणि गरीब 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 एकत्र आले यांना खपाना. मग त्यांना वाटतं याला संपवा, मला तू ये, तू फक्त ये, मी ये म्हणतो येतं नाही, ते कोणाच लांबूनच गोळ्या आणते. आणि लय जण आहेत असे संपले ते बी. आता मराठ्यांच्या एक जणांनी एक जणाला कोरडीच्या दांड्याने हाणलं होतं एका नेत्याने, खलास एका दांड्यात कायमचा परडा होतो. आता म्हणतो मग पोरगा का, म्हणलं मला काय माहित त्यांना यायचे. एका दांड्याची किंमत मराठ्यांनी अशी केली, एक शिक्का चालले पंचवीस वर्ष पडत नव्हतं, रपकून पडलं. नाही तर त्याला तेव्हा म्हणायचा मला षटकार हाणायचा एवढं बा. मराठे म्हणले तो आज षटकारच हाणतो त्यापर्यंत थांब जशी राईट षटकार हाणला सापडा नाही बिन काहीच व्हायना. आता तर भाजपचे सगळे पडलेले पडलेले सगळे जमा केलेत पडेल माल, आणि ते निरीक्षक केलाय त्यांचा, त्यांना सूचना तिकडे नेले त्या. म्हणजे मराठ्याने कामातून बाद केलेले तिकडे कामाला लावले. सध्या भाजपच्या मराठे माझ्याकडे येतात, ते म्हणतात आमचे लय योग आले तुमच्यामुळे. म्हणलं कसं काय? ते म्हणले पहिले देवेंद्र फडणवीस आम्हाला विचारत नव्हता, फोन करतो म्हणतो येतो चहा प्यायला. माझ्या आमदाराला लय किंमत आली मराठीची, आणि जे काही येत ते तर मला रच्चीच भेटायला इकडे पाठक तुकाराम. आता मराठ्याला माहीत झालंय याच्याकडे कुणी गेलं तरी हे काय कुणाचंच होत नाही, त्यामुळे मराठी टेन्शन फ्री घरी झोपत, कारण मी गद्दार नाही आहे ना.